नमस्कार. एक छायाचित्र फक्त चित्र नसतं मित्रांनो, तर त्या असतात भावना, त्या असतात हास्य आणि त्या असतात अश्रू. कधी प्रेम असतं तर कधी संपूर्ण आयुष्याची अत्यंत महत्वाची मित्रांनो गोष्ट असते. कॅमेऱ्याच्या एका क्लिकमध्ये आपण वेळेला देखील थांबवू शकतो आणि त्या क्षणाला देखील खऱ्या अर्थानं आपण अमरत्व देतो. म्हणूनच छायाचित्र हे जगाला पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन आहे. आज जागतिक छायाचित्र दिन आहे. या दिनाच्या निमित्तानं प्रत्येक छायाचित्रकाराला, प्रत्येक फोटोग्राफरला आणि त्या प्रत्येक कॅमेरा मागच्या डोळ्यांना मनपूर्वक सलाम या ठिकाणी करतो. जगातील प्रत्येक क्षण खरं तर तुम्ही सुंदर बनवत आहात. म्हणूनच फोटोग्राफी करणाऱ्या प्रत्येक फोटोग्राफरला, छायाचित्रकाराला पुन्हा एकदा त्यांच्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.